राम राम मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवरती स्वागत आहे, अगदी मनापासून स्वागत आहे. आणि तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होवोच ही प्रार्थना स्वामींचरणी करते आणि आपल्या नवीन एका व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, पाच जुलैला आलेली आहे ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या, याविषयीची आपण माहिती पाहणार आहोत. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये अशा काही उपाय आपण जे आहेत ते पाहणार आहोत, जे की आपल्या घरातील नकारात्मक ज्या लहरी आहेत त्या दूर होऊन सकारात्मक लहरींचा प्रभाव वाढणार आहे आणि अखंड लक्ष्मी प्राप्त होणार आहेत. त्याचबरोबर घरामध्ये सुख समृद्धी जी आहे ती येणार आहे. तर पहा, उद्या आहे ज्येष्ठ दर्श अमावस्या. अमावस्येच्या दिवशी तुमच्या घरामध्ये आजारपण आहे, तुमच्या जागेमध्ये जिथे राहता तिथे स्वतःचं घर असू द्या या भाड्याचं घर असू द्या, जागेमध्ये काही दोष आहेत, जागेमध्ये घरामध्ये राहिल्या गेल्यापासून तुमच्या घरामध्ये आजारपण आहे, तुमच्या घरामध्ये सतत भांडणे कटकटे होत आहे किंवा घरातील व्यक्तींना सतत पहा नजर दोष लागत आहे, नजरबाधा होत आहे, बाहेरील नजरबाधा काही होत आहेत, यांचा काही त्रास होत असेल तर तुमच्या कुटुंबातील सतत कलह भांडणे होत असतील तर हा उपाय तुम्हाला अतिशय प्रभावशाली असा उपाय पहा दर्श अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. पहा, काय काय वेळेस आपल्याला या गोष्टी जाणवतही नसतील, पण कुठेतरी आपलं कुटुंब, घर, आपली वास्तू ही नीट राहावी, आपल्या घरातील जी काही निगेटिव्हिटी जे नकारात्मक शक्ती असेल ती घराच्या बाहेर जावी आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा च्या लहरी, सकारात्मक ऊर्जा राहण्यासाठी, सकारात्मक वातावरण राहण्यासाठी, प्रसन्न राहण्यासाठी प्रत्येक अमावस्येच्या दिवशी काही पहा दोन वस्तू ज्या आहेत त्या ज्या दोन वस्तू त्याचा विधी जे आहे तो आपल्याला करायचा आहे. उपायांचा जो विधी असतो त्या विधू विधीच्या प्रमाणे जर आपण काही उपाय सेवा अमावस्येच्या दिवशी केल्या तर आपल्याला त्याच्या त्वरित असा रिझल्ट प्राप्त होत असतो. म्हणून आपल्याला विधीपूर्वक असे उपाय करायचे असतात, म्हणून त्याची आपल्याला फळ हे शीघ्र भेटत असते. पहा, म्हणून आपल्याला उपाय करत असताना आपल्याला योग्य पद्धतीने माहिती घेऊनच मगच उपाय करायचे आहे. चला तर मग मी तुम्हाला उपाय कशा पद्धतीने करायचा ते आपण पाहूया. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तसेच बाजूचे बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. त्यामुळे माझे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. पहा, बऱ्याच जणांना असं कन्फ्यूज असतात की बाधा बघा आता आपण उपाय करतोय आणि उंबरठ्यावर जायचं आहे, मग उंबरठ्यावर जाताना आपल्याला उंबरठ्यावरच्या आतमध्ये या वस्तू जाळायच्या का बाहेर जाळायच्या का साईडला जाळायच्या किंवा डाव्या बाजूला जाळायच्या का उजव्या बाजूला जाळायच्या. पहा, या वस्तू आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि उजव्या हातामध्ये वस्तू घेऊन तुम्हाला त्यानंतर काय करायचं आहे पहा, तुमच्या घराची कुठली जी शेवटची रूम असेल म्हणजे जो सर्वात मागचा भाग असेल तिथून तुम्हाला तुमच्या पूर्ण घरामध्ये फिरवत फिरवत मुख्य प्रवेशद्वाराजवळ यायचं आहे. पहा, फक्त आपल्याला दोन वस्तू हातामध्ये धरायच्या आहेत आणि आपल्याला सर्वात मागच्या रूमपासून सर्व रूममधून फिरत फिरत मुख्य प्रवेशद्वाराजवळ यायचं आहे. आणि हे फिरत असताना तुमच्या मनामध्ये जितक्या सकारात्मक भावना असतील, पॉझिटिव्ह विचार असतील, अशा भावना आपल्याला मनामध्ये ठेवायच्या आहेत. आणि म्हणजेच कशा की माझ्या घरात जी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे, यामधील आकर्षित होणार आहे आणि आजपासून माझ्या घरात फक्त सुख, समृद्धी, ऐश्वर, माझ्या कुटुंबातील सदस्यांना उत्तम असे आरोग्य, दीर्घायुष्य लाभ, दीर्घायुष्याची प्राप्तीसुद्धा होणार आहे आणि माझ्या घरामध्ये सकारात्मक प्रसन्नताचे वातावरण. आणि पहा, हे बोलत असताना तुम्हाला हे मंत्र, हे उपाय करत असताना तुम्हाला स्वामींचा जप करायचा आहे किंवा श्री गुरुदेव दत्त असा जप केला तरी चालेल. पहा, नंतर पहा आपल्याला काय करायचं आहे, उंबरठ्याबाहेर मध्यभागी ह्या ज्या सगळ्या गोष्टी असतात ना त्या प्रज्वलित करायच्या असतात. पहा, आपल्याला हवं असेल तर आपण उंबरठ्याच्या मध्यभागी सुद्धा ह्या प्रज्वलित करू शकतो, पण हा जो उतारा आहे तो कधीही उंबरठ्याच्या आतून आतल्या भागातून तुम्हाला कधीही प्रज्वलित करायचा नाही किंवा तो उतारा ठेवायचा नाही. पहा, याचं कारण असं की आपण हा उपाय घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे आपल्या घरातील त्यामध्ये सामावलेली आहे, आकर्षित करून घेतलेली आहे आणि त्यासाठी आपण हा एक उपाय तोडगा केलेला आहे. त्यामुळे आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावर आल्यावर आपल्याला हे उंबरठ्याच्या बाहेर काढायचं आहे. तर उंबरठ्यावर किंवा उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला मध्यभागी घ्यायच्या या वस्तू आणि तिथे प्रज्वलित करायच्या. पहा, आता तुम्ही लाकडाचा वगैरे उंबरठा असेल तर थोडं लांबच दूरच ठेवा आणि ती करा. एखादी एखादी मोठी पंती आपल्याला घ्यायची आहे किंवा एखादी वाटी वगैरे जी तुम्ही वापरत नाही अशी वाटी असेल तर ती वाटी घेतली तरी चालणार आहे, किंवा तीही नसेल तुमच्याकडे तर जे धूपदाणी असते ना आपली छोटीशी, तर ती वापरली तरी तुम्हाला चालणार आहे, काही प्रॉब्लेम नाही.
तर पहा, आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला कुठल्या वस्तू घ्यायच्या आहेत पहा. सर्वप्रथम आपल्याला पाच चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. सर्वप्रथम आपल्याला पाच चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि जर तुमच्याकडे पिवळी मोहरी असेल तर तुम्ही पिवळी मोहरी घ्या, नसेल तुमच्याकडे पिवळी मोहरी तर तुम्ही घरची घेतली तरी चालेल, पण तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पिवळी मोहरी घेण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला कुठल्याही पूजेच्या दुकानामध्ये किंवा किराणा स्टोअरमध्ये पण ही पिवळी मोहरी तुम्हाला उपलब्ध होईल. तर तुम्हाला भेटली तर तो तुम्ही जरूर घ्या, नाही भेटली तर तुम्ही घरात जी आहे ती घेतली तरी चालेल. पहा, त्यानंतर पहा आपल्याला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. भीमसेनी कापूर नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप असा प्रभावशाली असतो पहा, किंवा प्रभावशाली मानला जातो. पहा, तुमच्याकडे जर भीमसेनी कापूर नसेल तर तुमच्याकडे जो कोणता कापूर आहे तो घेतला तरी चालेल. आणि तुम्ही जो आहेत या दोन वस्तू तर तुम्हाला घ्यायच्याच आहेत, त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. या दोन वस्तू तुम्हाला आवर्जून घ्यायच्या आहेत. पण या व्यतिरिक्त जर तुम्हाला शक्य झाले तर तुम्ही पाच लवंगा घेऊ शकता. समोर फूल असलेल्या लवंगा घ्यायच्यात, त्या तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, अशा पद्धतीच्या आपल्याला लवंगा घ्यायच्यात. एक तेजपत्त्याचं पान घ्यायचं आहे आणि तर पहा एक एक पानसुद्धा तुम्ही घेऊ शकता तेजपत्त्याचं. हे निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी अतिशय प्रभावशाली मानलं जातं आणि त्याचबरोबर सकारात्मकता आकर्षित करण्यासाठी, माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी, खेचून घेण्यासाठी या वस्तू खूप प्रभावशाली मानल्या जातात. कारण आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरच असतो, तिथून सकारात्मक ऊर्जा पण येत असते आणि नकारात्मक ऊर्जा पण आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. मग आपल्याला नकारात्मक ऊर्जेला उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला नष्ट करायच्या आहेत, त्यांना जाळायचं आहे. म्हणजेच आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल आणि सकारात्मक ऊर्जेचा वातावरण, प्रसन्न वातावरण आपल्या घरामध्ये राहणार आहे. पहा, या उपायासाठी आपण पाच चिमट पिवळी मोहरी आणि भीमसेनी कापूर तुम्ही हातामध्ये घेतला घ्यायचा आहे आणि सगळ्या घरामध्ये फिरवून झाल्याच्या नंतर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला मुख्य दरवाजावरती किंवा प्रवेशद्वाराच्या बाहेर मध्यभागी एक मोठी पंती वगैरे ठेवली, त्यामध्ये ते टाकायचे आहेत. आणि प्रवेशद्वारावरून आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला घरा मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला घरावर ते सात वेळा किंवा पाच वेळा आपल्याला त्या वस्तू ज्या आहेत ते अँटी क्लॉकवाईज उतरवायच्या आहेत.
सात वेळा गोल असं ओवाळून झाल्याच्या नंतर, उतरून झाल्याच्या नंतर पहा त्या वस्तू जी काही तुम्ही पंती घेतलेली असेल, वाटी घेतलेली असेल, जे काही तुम्ही घेतलेलं असेल जाळण्यासाठी त्या पात्रामध्ये तुम्हाला हे टाकायचे आहेत आणि ठेवाय किंवा ठेवायचे आहेत. तिथे आपल्याला त्या प्रज्वलित करायच्या आहेत. हे उपाय करत असताना पहा आपले जे दरवाजा आहे किंवा प्रवेशद्वार आहे ते आपल्याला उघडं ठेवायचं आहे. आपलं तोंड आपल्या घराकडे असावं, आपल्या समोर उंबरठा बाहेर मध्यभागी जे सगळं काही आ ठेवलेलं आहे ते प्रज्वलित करायचं आहे. आणि हे करत असताना तुम्हाला स्वामींचा जप करायचा आहे आणि नाहीतर तुम्हाला तुमच्या कुलदेवतेचा मंत्र जर एखादा येत असेल तर तो तुम्ही म्हटला तरी चालणार आहे. आणि नंतर तुम्हाला हे प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये आपण जाऊ शकतो. पहा हे प्रज्वलित केल्याच्या नंतर. आता पहा ह्या सर्व वस्तू जळेपर्यंत म्हणजे शांत होईपर्यंत आपल्याला आपला मुख्य दरवाजा जो आहे तो आपल्याला उघडाच ठेवायचा आहे. पहा नंतर तुम्हाला त्या सर्व ज्या काही वस्तू जमा झालेल्या आहेत म्हणजे जे मोहरीची राख असेल, भीमसेनी कापूर हे ते आपण जळ जे वेस्टेज तिथं शिल्लक राहिलेलं असेल त्या पंतीमध्ये असो या वाटीमध्ये असो, ते तुम्हाला एक कागदाचा तुकडा घ्यायचा आहे, पेपर घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये टाकून ते बांधून तुम्हाला डस्टबिनमध्ये वगैरे टाकायचे. ते आपल्याला चुकूनही घरामध्ये आणायचं नाही, कारण आपण घरातील जी नकारात्मक ऊर्जा आहे त्याला आपण जाळलेलं आहे, त्यामुळं आपल्याला ते घरामध्ये न आणता त्याला बाहेरच आपल्याला ठेवायचं आहे. जर तुमची तुम्ही पंती घेतलेली असेल किंवा वाटी असेल तर तुम्हाला ते सगळं काढायचं आहे आणि नंतर तुम्ही ती वाटी घरात घेऊन येऊ शकता. तिला स्वच्छ पाण्याने धुवायची आहे आणि नंतर तुम्ही अमावस्येला हा उपाय परत दुसऱ्या अमावस्येला सुद्धा करू शकता, तेव्हाही तुम्ही वाटी वापरू शकता, पंती वापरू शकता. त्यामुळे तुम्हाला एकदम स्वच्छ करून ठेवायची आहे आणि मगच घरात ठेवायची. तर पहा आता सगळ्यांना असा प्रश्न पडला असेल की आता हा उपाय नेमका करायचा कधी? तर हा उपाय तुम्हाला संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर प्रदोष काळानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. प्रदोष काळानंतर तुम्ही झोपण्या अगोदर अकरा साडे अकराच्या अगोदर तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. पहा तर बघा पिवळी मोहरी जी आहे ती तांत्रिक गोष्टी नकारात्मकता नष्ट करण्यासाठी सुद्धा अतिशय प्रभावशाली मानली जाते, खूप प्रभावशाली मानली जाते. त्याचप्रमाणे लवंगा आणि तमालपत्र हे सुद्धा अतिशय प्रभावशाली आहे. पहा जर तुम्ही तुम्हाला जर पिरियड वगैरे असतील तर तुम्हाला हा उपाय करायचा नाही. तुमच्या घरातील दुसऱ्या कोणी व्यक्तींनी केला तर नक्की चालेल हा उपाय, पण तुम्हाला सुतक वगैरे असेल तर हा उपाय तुम्हाला करायचाच नाही आहे, हे लक्षात तुम्हाला आवर्जून ठेवायचं आहे. चला तर माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. झालेली seva स्वामी महाराजांच्या अर्पण करते. नंतर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.